रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगाचं चिंतन आपण करतोय. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. बोललो ते काही तुमचिया हिता, वचन नेनता क्षमा कीजे. वाट दावी तया न लगे रुसावे, अतिताई जीवे नाश पावे. निंब दिला रोग तुटाया अंतरी, पोभाळिता वरी आत चरे. तुका_म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कुपा माझी. खूप सुंदर अभंग आहे. महाराज या अभंगामध्ये आपल्या मार्गदर्शकाबद्दल किंवा आपल्याला योग्य सल्ला देणाऱ्या व्यक्तीबद्दल मनात राग ठेवू नका असं सांगतायत. आणि अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतायत, बोलिलो ते काही तुमचिया हिता, वचन नेनता क्षमा कीजे. मी आत्तापर्यंत महाराज आपल्या अभंगामधून समाज जागृतीचं काम करतात, शहाणं करून सोडायचं काम करतात. आणि जर कोणी आपल्याला उपदेश देत असेल तर तो उपदेश काही वेळा वाईट वाटण्याची शक्यता असते त्याच्यात. महाराज म्हणतात, मी आपल्या हितासाठी बोललोय आणि हे बोलताना किंवा आपल्या हिताच्या काही गोष्टी सांगताना जर त्या तुम्हाला आवडल्या नसतील, त्या तुम्हाला खटकल्या असतील, तुमचं मन दुखावलं असेल, वचन नेनता क्षमा कीजे, तर मला माफ करा असं म्हणतायत. आणि पुढच्या चरणामध्ये म्हणतायत, वाट दावी तया न लगे रुसावे, अतिताई जीवे नाश पावे. जो आपल्याला मार्ग दाखवतो, जो आपल्याला रस्ता दाखवतो, जो काही आपल्या हिताच्या गोष्टी सांगतोय, अशा मार्गदर्शकावरती आपण रुसायला नको. आणि जर रुसलात, जर आपल्या हिताच्या गोष्टी सांगणाऱ्या व्यक्तीवरती आपण नाराज होऊन रुसून बसलो तर त्यात आपलंच नुकसान आहे असं महाराज सांगतायत. पुढं म्हणतायत, निंब दिला रोग तुटाया अंतरी, पोबाळितावरी आत चरे. आयुर्वेदामध्ये कडुलिंबाला खूप महत्व आहे. तो असायला कडू आहे, पण जर रोग बरा व्हायचा असेल तर तो कडुलिंब तोंडातून प्राशन करून पोटात घ्यावा लागेल. तो तसा सल्ला दिला वैद्याने. तो आतून घ्यायला सांगितलं असेल तर तो पोटातूनच घ्यावा लागेल. तो पोटावर चोळून त्यांना काही तुमच्या दुखण्याला आराम मिळणार नाही असं महाराज सांगतायत. आणि शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, तुका_म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कुपा माझी.
जर डोळेच नसतील, बघण्याची दृष्टीच नसेल, साध्या भाषेत महाराज सांगितले, डोळे नसतील तर तो खड्ड्यात पडेल, पण त्याला जर दिसत असेल तर त्याला खड्डा टाळता येऊ शकतो, तो खड्ड्यात पडणार नाही. किती सुंदर अभंग आहे बघा. महाराज या अभंगामध्ये सरळ सरळ हिताच्या गोष्टी सांगणाऱ्या लोकांना, म्हणजे हिताच्या गोष्टी सांगणारे जे काही लोक असतात आपल्याला, त्यांच्यावरती आपण रुसू नका सांगतो, किंवा त्यांनी जे सांगितलंय ते आपल्यालाच बोलले याचं मनात राग धरू नका, त्यांनी आपल्याला असं का बोलावं हा राग धरू नका. आणि जर समजा राग धरला तर त्यात त्या सांगणाऱ्याचं काही नुकसान नसतं. नुकसान झालं तर पुढं आज रुसलात, उद्या तुम्हाला ते चांगला सल्ला देणार नाहीत, अरे हा रुसतोय, त्यामुळे नुकसान आपलंच होईल असं सांगताय. किंवा काही वेळा त्यांनी दिलेला जो सल्ला आहे, जे सांगितलेला मार्ग आहे, तो कठीण कडवट वाटण्याची शक्यता आहे. कारण औषधी कडुलिंब हा कडू असतो, पण गुण त्याचा मात्र नेहमी चांगल्या पद्धतीने येतो. तो कडू आहे आणि तो पोटात आतून घ्यायला सांगितलाय तर तो आतून घ्यावा लागेल. नुसता सल्ला ऐकला आणि वरून सोडून दिला, तुम्हाला त्याचा फायदा मिळणार नाही, तुम्हाला योग्य मार्ग मिळणार नाही म्हणतात महाराज. आणि जर तुमच्याकडं डोळस वृत्ती नसेल, सांगितलेलं जे आहे ते योग्य आहे की अयोग्य आहे, ज्या अर्थी मार्गदर्शक आपले हित, जे कुणी हितचिंतक आहेत किंवा जे कोणी आपल्याला आपल्या प्रेमापोटी आपलं नुकसान होऊ नये, आपल्याला काहीतरी चांगलं मिळावं किंवा आपल्या आयुष्यात काहीतरी कल्याण व्हावं म्हणून जर कोणी चांगल्या गोष्टी सांगत असेल, आईवडील असतील, शिक्षक असतील किंवा अजून कोणी मार्गदर्शक मित्र असतील, आणि ते आपल्याला जर चांगल्या गोष्टी सांगत असतील आणि त्या जर आपल्याला समजल्या नाहीत किंवा त्याचं जर आपल्याला वाईट वाटत असेल तर मात्र एक दिवस खड्ड्यात पडल्याशिवाय राहणार नाही म्हणतात महाराज. म्हणजे डोळे असून आंधळे असाल तुम्ही तिथं, डोळे ज्याला नाहीत तो खड्ड्यात पडला त्याच्यात काय वाईट नाही, पण डोळे असून आंधळे व्हाल, तुम्हाला मार्गदर्शक भेटलाय तर त्या मार्गदर्शनाखाली आपण राहण्याचा प्रयत्न करूया. योग्य अयोग्य काय आहे हे सगळं ते मार्गदर्शक आपल्याला सांगतील, त्या पद्धतीनं आपण त्याच्यातलं जे हितकारक आहे ते घ्यायला काहीच हरकत नाही. एवढंच एक चिंतन आजच्या या अभंगाच्या निमित्तानं करूया आणि आज इथंच थांबूया. पुन्हा भेटूया छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.